विचारांचे आहे आणि त्यांचा विचार या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी म्हणून केला जातोय. पोलीस प्रशासनाला त्यांचं काम करू द्या. कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे, आपण इकडे या, कुणाची हुज्जत घालायचं काम आपण करायचं नाही. पोलीस प्रशासन डिपार्टमेंट बघून घेईल. सर्वांना विनंती आहे की आपण कार्यक्रमाकडे यायचं. इकडं आपल्याला जे काम करायचंय ते आपण काम करायचंय. सर्वांना विनंती आहे, ज्यांना जायचंय त्यांना जाऊ द्या, तुम्ही या इकडं, इकडे या. पहिलं कार्यक्रम सक्सेस करायचा आहे आपल्याला.
बोला बोला, तुम्ही बोला.
नाही नाही, अडवू द्या की, एकदा थांबवलंय तर थांबवायचंच ना.
चला, तुम्ही नका नादी लागू त्यांच्या, या.
धन्यवाद. या ठिकाणी या रस्ता रोकोसाठी धाराशिव जिल्ह्याचे लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा कार्याध्यक्ष आवर्जून या ठिकाणी रस्ता रोको कार्यक्रमाला आलेले आहेत. या पळसपच्या सकल मातंग समाजाचा ज्वलंत प्रश्न स्मशानभूमीचा आहे. त्या संदर्भात संतोष भाऊ मोरे हे महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत.
धन्यवाद. प्रथमतः मी महाराष्ट्र न्यूजचे आभार व्यक्त करतो. या पळसप पाटीवरती लातूर बार्शी या रोडवरती सकल मातंग समाजाच्या वतीनं रास्ता रोकोचं आयोजन केलं होतं आणि या रास्ता रोकोमध्ये मातंग समाजाच्या चळवळीमध्ये अनेक संघटना काम करतात, त्याही सर्व संघटना सहभागी झालेल्या आहेत. गेल्या अनेक वर्षापासून या पळसप गावामध्ये स्मशानभूमीचा विषय आहे, तो विषय मार्गी लावण्यासाठी मातंग समाजाला स्वतंत्र स्मशानभूमीच्या संदर्भात या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी आजचा हा रस्ता रोको लावला होता. दुसरा विषय असा की धाराशिव तालुक्यामध्ये आकाबाई पाडोळी, त्याचबरोबर शहराच्या शेजारी असणारं सारोळा बुद्रुक या दोन्ही ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जयंतीचा डिजिटल त्या ठिकाणी लावलेला काही अज्ञात गावगुंडांनी रात्रीच्या वेळेस फाडलेला आहे. त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही रस्ता रोकोचं आयोजन केलं होतं. त्याचबरोबर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 1 ऑगस्टला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची जयंती फार मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली आणि त्याचंच औचित्य म्हणून या देशाचे सर्वोच्च न्यायालयानं अबकड म्हणजेच SC आणि STमध्ये उपवर्गीकरण करण्यासाठी मान्यता दिलेली आहे.
त्याचं आभार व्यक्त करण्यासाठी असे या 2-3 विषयावरती आजचा हा रास्ता रोको लावलेला होता. मी सर्वोच्च न्यायालयाचा आभार व्यक्त करतो की या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीनं गेले अनेक वर्षापासूनचा स्वतंत्र वर्गीकरणाचा जो लढा उभा केला जातोय तो लढा आज खऱ्या अर्थाने यशस्वी झाला आहे. आणि राज्य शासनाला विनंती करतो की आपण त्या ठिकाणी जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे त्या निकालाची अंमलबजावणी करावी.
धन्यवाद. याचबरोबर विद्रोही लहुजी शक्ती सेनेच्या रणरागिणी ज्यांना म्हणतो ते पूजाताई देडे महाराष्ट्र न्यूजला जोडलेले आहे. ते महाराष्ट्र न्यूजला 2 मिनिटाची प्रतिक्रिया व्यक्त करतील. नाव सांगा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पूजाताई देडे, लहुजी विद्रोही सेनेचे संस्थापक सचिव आहे. आज पळसप या ठिकाणी मुख्य हायवेवरती रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. सकल मातंग समाजाच्या वतीने आज रास्ता रोको इथं संपन्न झालेला आहे. तर मातंग समाजावरती रास्ता रोको करण्याची वेळ का आली? कारण पळसप गावामधला इथला स्मशानभूमीचा विषय हा मुख्य विषय आहे. त्याच पद्धतीने 1 ऑगस्ट रोजी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती सबंध महाराष्ट्रामध्ये मोठ्या थाटामाटात साजरी झाली. तर 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊंच्या जयंतीदिनी अण्णाभाऊंचे बॅनर्स म्हणजे जयंत्या महिनाभर चालू असतात आणि अण्णाभाऊंच्या बॅनर्स गावागावामध्ये लागलेले असताना, सबंध महाराष्ट्रामध्ये जल्लोष असताना अक्काबाई पाडोळी आणि सारोळा बुद्रुक या गावांमध्ये अण्णाभाऊंचे बॅनर्स हे फाडले गेले. म्हणजे ही फार निंदनीय गोष्ट आहे की महापुरुषांच्या जयंती दिवशी महापुरुषांचे बॅनर फाडले जावे. गावामध्ये तुम्ही वैयक्तिक ठिकाणीच बॅनर्स लावा, गावाच्या मुख्य ठिकाणी लावू नका. म्हणजे आजही कुठेतरी जातीयता जिवंत असल्याचं दिसून येतंय आणि एक वर्ग वेगळा होऊन वैयक्तिक एका जातीला विरोध करणं, त्याच पद्धतीनं महापुरुषांना एका चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करणं ही निंदनीय आणि शोकाची गोष्ट आहे. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि ह्याला आळा बसला पाहिजे. कारण मातंग समाज हा लढाऊ वृत्तीचा समाज आहे. मातंग समाज लढायचं जाणतो आणि त्याला जर कोणी नडलं तर त्याला तोडायचं सुद्धा जाणतो. लहुजी वस्तादांची तलवार, छत्रपती शिवरायांची तलवार हे हातामध्ये घ्यायचं मातंग समाज विसरलेला नाही आहे. परंतु कायद्याच्या चौकटीतून, कायद्यातून आम्ही मागणी करावी आणि कायद्यातून न्यायपदरामध्ये मिळवून घ्यावा या उद्देशानं आजचा हा रास्ता रोको आंदोलन इथं झालेला आहे. तर यानंतर कुणीही जर मातंग समाजाच्या नादी लागेल तर मातंग समाज नडणाऱ्याला भिडल्याशिवाय राहणार नाही आणि त्याला जशास तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. त्याच पद्धतीनं 1 ऑगस्ट रोजी आत्ताच भाऊंनी सांगितलं की सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आरक्षणाच्या उपवर्गीकरणाचा.
तर आरक्षणाचं उपवर्गीकरण SC आणि ST या दोन्ही कॅटेगरींना समान न्याय मिळण्यासाठी एकटा मातंग समाज गेली 20-22 वर्षापासून लढतोय, आंदोलनं करतोय, मोर्चे करतोय, एकत्रित येतोय. एकटा मातंग समाज हा लढतोय की सगळ्यांना समानता मिळावी, त्यासाठी मातंग समाज 22 वर्षापासून गेला लढतोय. आणि मातंग समाज लढत असताना एक SCमध्ये 59 जाती आहेत, STमध्येही अनेक जाती आहेत, ST कॅटेगरीमध्येही एवढ्या जाती असताना मातंग समाज एकटा लढा दिला, एकट्या या जातीनं लढा दिला आणि सगळ्यांना सुप्रीम कोर्टाचा निर्णय झाला आणि आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं ST आणि SC कॅटेगरीचं, आणि मग सगळ्यांना समान न्याय मिळाला. SCमधल्या 59 जातीपैकी 59 जातींना समान न्याय मिळाला, STमधल्या सर्व जातींना समान न्याय मिळाला. असं असताना सुद्धा काल भारत बंद केलं गेलं, त्याचा मातंग समाजानं निषेध केला, मातंग समाजानं विरोध केला, कारण ही निंदनीय गोष्ट आहे. आम्ही सर्वांच्या समान हक्कासाठी, समान न्यायासाठी लढतोय, कारण आरक्षण असताना आरक्षणाचा समान वाटा सगळ्यांना मिळत नव्हता. लग्न असेल आणि लग्नामध्ये गुलाबजामुन जर शेवटच्या पंक्तीपर्यंत नाही पोचलं आणि फक्त मेन पाहुण्यांनाच मिळालं तर त्याला अर्थ राहत नाही. समान वाट्यासाठी मातंग समाज लढलाय, तर त्याचा निषेधही आम्ही केला भारत बंदचा. आणि त्याच पद्धतीनं हे आंदोलन आरक्षणाच्या.